आपण पाहत आहात लोकशाही महाराष्ट्र न्यूज.
सांगलीमध्ये तरुणावर जीवघेणा हल्ला, प्रकृती चिंताजनक. सांगली शहरातील गजबजलेल्या आणि तरुणाईनं नेहमीच फुलून जाणाऱ्या कॉलेज कॉर्नर परिसरात एकवीस वर्षीय युवकावर झालेल्या जीवघेण्या हल्ल्यामुळं एकच खळबळ उडाली आहे. विष्णू सतीश वडर, वयवर्षे एकवीस असं गंभीर जखमी तरुणाचं नाव असून हल्ल्यानंतर त्याला तातडीनं सांगलीच्या शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. डॉक्टरांनी त्याची प्रकृती चिंताजनक असल्याची माहिती दिली असून सध्या उपचार सुरू आहेत. नऊ वर्षाच्या पूर्वसंध्येला घडलेल्या या घटनेमुळे परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. घटनास्थळी मोठ्या प्रमाणात रक्तस्राव झाल्याचं दिसून आलंय. दरम्यान माहिती मिळताच पोलीस उपअधीक्षक संदीप घुगे, विश्रामबाग पोलीस ठाण्याचे निरीक्षक सुधीर भालेराव यांच्यासह फॉरेन्सिक पथकानं घटनास्थळी धाव घेऊन पंचनामा व पुरावे संकलनाला सुरुवात केली आहे. प्राथमिक तपासात हा हल्ला पूर्व वैमनस्यातून झाल्याचा अंदाज व्यक्त करण्यात येत असून स्थानिक टोळीतील दोन संशयितांवर संशय व्यक्त केला जातो आहे. संशयितांची ओळख पटली असून पोलीस त्यांच्या शोधासाठी प्रयत्नशील आहेत. कॉलेज कॉर्नर परिसरात मागील काही महिन्यात वाढलेल्या टोळक्यांच्या वर्चस्वामुळं कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला असून या प्रकरणाचा पुढील तपास पोलिसांकडून सुरू आहे.
लोकशाही महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.